प्रेस्टिजियस, प्रेस्टिजियस म्हणजे प्रतिष्ठित किंवा प्रतिष्ठा वाढवणारा. सेरेमनी, सेरेमनी म्हणजे समारंभ. रिकग्नाइज, रिकग्नाइज म्हणजे ओळखणे किंवा ओळख असणे. इन्चॅन्टिंग, इन्चॅन्टिंग म्हणजे आनंददायक किंवा मोहक. एस्टीम, एस्टीम म्हणजे आदर, मानणे, बहुमान किंवा एखाद्याचा दबदबा असणे. लिजेंडरी, लिजेंडरी म्हणजे पौराणिक कथा. अवेल, अवेल म्हणजे लाभ किंवा लाभ घेणे. डिटेन म्हणजे ताब्यात घेणे, अडकून ठेवणे किंवा एखाद्याला डांबून ठेवणे. अलेजेडली, अलेजेडली म्हणजे आरोपानुसार किंवा कथितपणे. कंडक्ट, कंडक्ट म्हणजे आचरण, वर्तणूक किंवा वाट दाखवणे. इन्सिडेंट, इन्सिडेंट म्हणजे घटना किंवा एखादे प्रसंग. रिलीज, रिलीज म्हणजे सोडणे, मुक्त करणे, पकड सोडणे किंवा प्रसिद्ध करणे. सर्कमस्टन्स म्हणजे परिस्थिती. व्हायोलेशन म्हणजे उल्लंघन. एक्सेप्शनल म्हणजे अपवादात्मक, असाधारण किंवा विलक्षण. सिच्युएशन, सिच्युएशन म्हणजे परिस्थिती. कलेक्टिव्ह, कलेक्टिव्ह म्हणजे सामूहिक. रॅप, रॅप म्हणजे चापट मारणे, दरवाजावर थाप मारणे किंवा थापडणे. विक्टिम्स, विक्टिम्स म्हणजे बळी. इमिडिएटली, इमिडिएटली म्हणजे लगेच, ताबडतोब किंवा विनाविलंब. रश, रश म्हणजे गर्दी किंवा एखाद्या गर्दीचे ठिकाण. एक्स्ट्रीमली, एक्स्ट्रीमली म्हणजे अत्यंत, अतिशय किंवा फार. इंडिकेशन, इंडिकेशन म्हणजे संकेत, खूण किंवा एखादे चिन्ह दर्शवणे. अलाय, अलाय म्हणजे सहकारी किंवा सोबती. प्रीमेचर, प्रीमेचर म्हणजे अकाली किंवा योग्य वेळेपूर्वी झालेला. ॲड्रेसिंग, ॲड्रेसिंग म्हणजे संबोधित करणे. अलायन्स म्हणजे युती. क्रिटिसाइज, क्रिटिसाइज म्हणजे टीका करणे किंवा दोष काढणे. कंट्रोवर्सियल, कंट्रोवर्सियल म्हणजे वादग्रस्त किंवा मतभेद. ऑथॉरिटी, ऑथॉरिटी म्हणजे अधिकार. रेस्टिव्ह, रेस्टिव्ह म्हणजे अस्वस्थ. प्रोव्हिन्स, प्रोव्हिन्स म्हणजे प्रांत, इलाखा, कार्यक्षेत्र किंवा व्याप्ती. क्रायसिस, क्रायसिस म्हणजे संकट, आपत्ती किंवा आणीबाणीची वेळ.
कॉन्फ्लिक्ट, कॉन्फ्लिक्ट म्हणजे संघर्ष, विवाद, विरोध किंवा परस्पर विरोध. सोरिंग, सोरिंग म्हणजे उंच किंवा वाढणारा. ॲक्यूट, ॲक्यूट म्हणजे कमालीचा किंवा खूप. कॅस्ट्रोफिक, कॅस्ट्रोफिक म्हणजे आपत्तीजनक. व्हायलन्स, व्हायलन्स म्हणजे हिंसा, बळजबरी किंवा जुलूम. ॲपॅलिंग, ॲपॅलिंग म्हणजे धक्कादायक, थक्क करणारा. ब्रुटल, ब्रुटल म्हणजे क्रूर किंवा निर्दयी किंवा रानटी. एथनिक, एथनिक म्हणजे वांशिक. रिलाइज, रिलाइज म्हणजे जाणीव किंवा लक्षात येणे. क्रिटिसिझम, क्रिटिसिझम म्हणजे टीका किंवा टीका करणे. रिव्हिल्स, रिव्हिल्स म्हणजे प्रकट करणे किंवा उघड करणे. इम्फॅसिस, इम्फॅसिस म्हणजे महत्त्व किंवा जोर देणे. लेजेंडरी, लेजेंडरी म्हणजे पौराणिक, कल्पित किंवा दंतकथात्मक. इव म्हणजे पूर्वसंध्येला किंवा संध्याकाळ. स्पेक्युलेशन, स्पेक्युलेशन म्हणजे अनुमान, तर्क किंवा वायदा. इंटेग्रल म्हणजे अविभाज्य किंवा संपूर्ण. कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य किंवा सातत्याने. कॉन्सिक्युटिव्ह, कॉन्सिक्युटिव्ह म्हणजे सलग, क्रमवार किंवा लागोपाठ. कोलॅबोरेशन, कोलॅबोरेशन म्हणजे सहयोगी किंवा सहकार्य. ऑर्गनायझेशन, ऑर्गनायझेशन म्हणजे संस्था किंवा संघटना. नेग्लिजंट, नेग्लिजंट म्हणजे निष्काळजी किंवा बेफिकीर. डिटरमाइन, डिटरमाइन म्हणजे निर्धारित किंवा निश्चित. फर्निश, फर्निश म्हणजे सुसज्ज करणे. क्रूज, क्रूज म्हणजे समुद्र पर्यटन किंवा जलपर्यटन. डॉन, डॉन म्हणजे पहाट, प्रारंभ, उजाडणे किंवा उदय होणे. एक्सप्लोजन म्हणजे विस्फोट किंवा स्फोट. इंटरप्रिटेशन, इंटरप्रिटेशन म्हणजे अडथळा. फ्रिक्वेंटली, फ्रिक्वेंटली म्हणजे वारंवार किंवा अनेकदा. सिग्निफिकंटली, सिग्निफिकंटली म्हणजे अर्थपूर्णतेने किंवा लक्षणीय. इन्फ्रास्ट्रक्चर, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा.
सस्टेन, सस्टेन म्हणजे टिकवणे, चालू ठेवणे, आधार देणे किंवा उचलून धरणे. क्रॅटर, क्रॅटर म्हणजे ज्वालामुखीचे मुख किंवा खड्डा किंवा भगदाड. सर्वायर, सर्वायर म्हणजे वाचलेला, महान आपत्तीमधून वाचलेला मनुष्य. एस्कॅप, एस्कॅप म्हणजे सुटणे, निसटणे किंवा एखाद्यापासून बचावणे. स्पेसिफाय, स्पेसिफाय म्हणजे नमूद करणे. लीस्ट, लीस्ट म्हणजे किमान किंवा कमीत कमी. इन्सुर्जंट, इन्सुर्जंट म्हणजे बंडखोर, विद्रोह करणारे. स्टॉर्म, स्टॉर्म म्हणजे वादळ, तुफान, भावनांचा उद्रेक किंवा मोठी खळबळ. रिव्हील, रिव्हील म्हणजे प्रदर्शित करणे. डिप्लॉय, डिप्लॉय म्हणजे तैनात करणे. अँटिसिपेशन, अँटिसिपेशन म्हणजे अपेक्षा किंवा आगाऊ. ग्रीट, ग्रीट म्हणजे अभिवादन. ऑकेशन, ऑकेशन म्हणजे प्रसंग. प्रोहिबिशन, प्रोहिबिशन म्हणजे प्रतिबंधित करणे. कन्साइनमेंट, कन्साइनमेंट म्हणजे मालवाहतूक किंवा माल. कंटेनिंग, कंटेनिंग म्हणजे समाविष्ट करणे. फिगमेंट, फिगमेंट म्हणजे प्रतिमा. पिगमेंट, पिगमेंट म्हणजे रंगद्रव्य. इमॅजिनेशन, इमॅजिनेशन म्हणजे कल्पना. पेटिशन, पेटिशन म्हणजे याचिका किंवा अर्ज सादर करणे. ट्रिब्युनल, ट्रिब्युनल म्हणजे न्यायाधिकरण. ॲस्टॉनिशिंग, ॲस्टॉनिशिंग म्हणजे आश्चर्यकारक. विविध, विविध म्हणजे स्पष्ट, ज्वलंत, चमकदार, हुबेहूब किंवा भडक रंग. इक्विपमेंट, इक्विपमेंट म्हणजे उपकरणे किंवा साधन सामग्री. पर्टिक्युलरली, पर्टिक्युलरली म्हणजे विशेष, विशेष करून किंवा मुख्यत्वे. ॲप्रॉक्सिमेटली, ॲप्रॉक्सिमेटली म्हणजे अंदाजे किंवा साधारणपणे. डिप्रेचर, डिप्रेचर म्हणजे निघून जाणे किंवा निर्गमन होणे. इंटेल, इंटेल म्हणजे लादणे, भाग पाडणे, वंशपरागत देणे. कमेन्समेंट, कमेन्समेंट म्हणजे प्रारंभ, सुरुवात किंवा आरंभ. इंडिव्हिज्युअल, इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक, व्यक्ती किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी. बॉथरिंग, बॉथरिंग म्हणजे त्रासदायक किंवा त्रास देणारा. स्पिरिच्युअल, स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक किंवा धार्मिक. सफरिंग, सफरिंग म्हणजे त्रास, दुःख, भोग किंवा व्यथा.
स्टेडी, स्टेडी म्हणजे स्थिर, न बदलणारा, भक्कम किंवा न डगमगणारा. एनर्जाइज, एनर्जाइज म्हणजे उत्साही किंवा ऊर्जा देणाऱ्या. मॅसिव्ह, मॅसिव्ह म्हणजे प्रचंड, भव्य, भरभक्कम किंवा मोठ्या प्रमाणात. इनिशियली, इनिशियली म्हणजे सुरुवातीला किंवा प्रारंभी. इंटरग्रेटिंग, इंटरग्रेटिंग म्हणजे एकत्रीकरण. नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह म्हणजे कथा, वर्णन किंवा गोष्ट. कॅम्पेन, कॅम्पेन म्हणजे मोहीम, स्वारी किंवा एखादे युद्ध. रिलेव्हन्स, रिलेव्हन्स म्हणजे प्रासंगिकता. कन्व्हिन्स, कन्व्हिन्स म्हणजे पटवणे किंवा खात्री करणे. अनफॉर्च्युनेटली, अनफॉर्च्युनेटली म्हणजे दुर्दैवाने किंवा दुर्दैव. अपॅरंटली, अपॅरंटली म्हणजे वरवर पाहता किंवा उघडपणे. एन्थुझियाझम, एन्थुझियाझम म्हणजे उत्साह, जोश किंवा आस्था. मोबिलायझेशन, मोबिलायझेशन म्हणजे एकत्रीकरण किंवा जमवाजम. इन्फोर्समेंट, इन्फोर्समेंट म्हणजे अंमलबजावणी. रेफ्यूज, रेफ्यूज म्हणजे नाकारणे किंवा नकार देणे. कन्व्हेनर, कन्व्हेनर म्हणजे संयोजक किंवा निमंत्रक. कन्सिडरेशन, कन्सिडरेशन म्हणजे विचार किंवा विचारात घेणे. प्रेस्टिजियस, प्रेस्टिजियस म्हणजे प्रतिष्ठित किंवा प्रतिष्ठा वाढवणारा. सेरेमनी, सेरेमनी म्हणजे समारंभ. रिकग्नाइज, रिकग्नाइज म्हणजे ओळखणे किंवा ओळख असणे. इन्चॅन्टिंग, इन्चॅन्टिंग म्हणजे आनंददायक किंवा मोहक. एस्टीम, एस्टीम म्हणजे आदर, मानणे, बहुमान किंवा एखाद्याचा दबदबा असणे. लिजेंडरी, लिजेंडरी म्हणजे पौराणिक कथा. अवेल, अवेल म्हणजे लाभ किंवा लाभ घेणे. डिटेन म्हणजे ताब्यात घेणे, अडकून ठेवणे किंवा एखाद्याला डांबून ठेवणे. अलेजेडली, अलेजेडली म्हणजे आरोपानुसार किंवा कथितपणे. कंडक्ट, कंडक्ट म्हणजे आचरण, वर्तणूक किंवा वाट दाखवणे. इन्सिडेंट, इन्सिडेंट म्हणजे घटना किंवा एखादे प्रसंग. रिलीज, रिलीज म्हणजे सोडणे, मुक्त करणे, पकड सोडणे किंवा प्रसिद्ध करणे. सर्कमस्टन्स म्हणजे परिस्थिती. व्हायोलेशन म्हणजे उल्लंघन. एक्सेप्शनल म्हणजे अपवादात्मक, असाधारण किंवा विलक्षण.
सिच्युएशन, सिच्युएशन म्हणजे परिस्थिती. कलेक्टिव्ह, कलेक्टिव्ह म्हणजे सामूहिक. रॅप, रॅप म्हणजे चापट मारणे, दरवाजावर थाप मारणे किंवा थापडणे. विक्टिम्स, विक्टिम्स म्हणजे बळी. इमिडिएटली, इमिडिएटली म्हणजे लगेच, ताबडतोब किंवा विनाविलंब. रश, रश म्हणजे गर्दी किंवा एखाद्या गर्दीचे ठिकाण. एक्स्ट्रीमली, एक्स्ट्रीमली म्हणजे अत्यंत, अतिशय किंवा फार. इंडिकेशन, इंडिकेशन म्हणजे संकेत, खूण किंवा एखादे चिन्ह दर्शवणे. अलाय, अलाय म्हणजे सहकारी किंवा सोबती. प्रीमेचर, प्रीमेचर म्हणजे अकाली किंवा योग्य वेळेपूर्वी झालेला. ॲड्रेसिंग, ॲड्रेसिंग म्हणजे संबोधित करणे. अलायन्स म्हणजे युती. क्रिटिसाइज, क्रिटिसाइज म्हणजे टीका करणे किंवा दोष काढणे. कंट्रोवर्सियल, कंट्रोवर्सियल म्हणजे वादग्रस्त किंवा मतभेद.